पण ते 2 ते 3 आंदोलन केवळ हे आझाद मैदानातच लागले पाहिजे, जिल्हा स्तर नाही, तालुका स्तर नाही, कुठंच नाही. कारण आजपर्यंतचा इतिहास आहे, जेवढे काही आपलं अनुदान मिळालं असेल तर या आझाद मैदानातल्या मातीनंच आपल्याला दिलेलं आहे, हे लक्षात ठेवा. 2 ते 3 ठेवा. होते का की तालुका जिल्हा स्तरावर आपले मॅन पॉवर आपला खर्च होतो. तुम्हाला एक त्यातला अजून सांगतो की एखादं गाव जर जिल्ह्यापासून 100 किलोमीटर जर असेल तर त्याला यायला 150 रुपये, जायला 150 रुपये आणि तिथला खर्च 100 रुपये होतो, गेले 400 रुपये. मग अकोल्यावरून इथं यायला किती लागतात? रेल्वेनं 200 रुपये. म्हणजे जे 100 किलोमीटरहून जिल्हा स्तरावर यायला तुम्हाला 500 रुपये खर्च लागतो, तोच खर्च अकोल्यावरून इथं मुंबईला यायला 500 रुपये. मग इथलं आंदोलन महत्त्वाचं आहे का तिथलं आंदोलन महत्त्वाचं आहे याचा विचार तुम्हाला. 13 सप्टेंबर 2019ला जे आपल्याला अनुदान मिळालं तेही आझाद मैदानाला दिलं. 2007 फेब्रुवारी 2023ला जे मिळालं ते सुद्धा आझाद मैदानावर मिळालं. आणि मला या ठिकाणी खरोखर कौतुक आणि आभार व्यक्त करावं असं वाटते की कांबळे सर सतत 34 आणि आजचा 35वा दिवस आहे, त्यांनी ग्राउंड सोडला नाही. पाठपुरावा करणारी मंडळी प्रत्येकाकडे जबाबदारी सोपवली आहे. मी असं म्हणत नाही की इथं डोके सुद्धा पाहिजे आणि पाठपुरावा करणारी सुद्धा लोक पाहिजे. आमचे वाघ तर कंटाळतात अक्षरशः, प्रत्येकाचं ऐकून घेतात आणि खरोखर त्यांच्यासारखा पाठपुरावा मी तर थकलो आहे, पण ती व्यक्ती अशी आहे की सर्वच लोकांना सांभाळण्याचं काम त्या ठिकाणी करतात. असो, या ठिकाणी सर्व लोक या आणि इथूनच आपण आपला पुढील टप्पा घेऊन जायचा आहे. ज्या काही बोर्डवर मागण्या आहेत आपल्या, ह्याच मागण्या आपल्याला इथून घेऊन जायच्या आहे. मी या ठिकाणी विदर्भवासियांचे, खास तौर बुलढाणा माझ्या अमरावती भागातून जे काही मंडळी आली आहे त्यांचं खरोखर मी अभिनंदन करतो. अशाच जर या ठिकाणी 2 ते 3 दिवस जर आपण गाड्या आणल्या तर मला तरी वाटते की न होणारी जे कॅबिनेट आहे ती तत्काळ कॅबिनेट होऊ शकते आणि मागच्यासारखे जे पेढे वाटले होते ते खरोखर या ठिकाणी पेढे आपल्याला खाऊन घरी जाऊ देतील अशी मी आशा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा ज्या काही आपल्याकडून चुका होत असतील तर त्या चुका आपण दुरुस्त करणं आवश्यक आहे की जेणेकरून हा जो आपला अविरत लढा आहे हा लढा थांबणार नाही. कारण 2019 नंतर जेव्हा आपल्याला टप्पा मिळाला होता वाढीव टप्प्यासाठी, मग काय केलं होतं की प्रत्येकाने असं ठरवलं होतं की कोविडमध्ये आपण कुठं आंदोलन करू शकत नाही, तेव्हा मग असं ठरवलं होतं आम्ही की आपण आपल्या घरीच करायचं. आणि मित्रांनो, घरी मी आंदोलन केलं, धरणे आंदोलन नाही, आमरण उपोषणाला बसलो होतो हे कुणाला माहीत होतं? फक्त माळी सरांना माहीत होतं. कारण माझ्या मुलाचा फोटो त्याच्यामध्ये त्यांनी पाहिला होता. त्यांनी सहज सांगितलं की सर, जीवाचं बरं वाईट करून घेऊ नका, आमरण उपोषणाला बसू नका. अमरावतीला मी 5 दिवस आमरण उपोषणाला बसलो होतो, मी मीडिया गाजवली नाही. 6 नंबरचा आम्ही हायवे अकोल्याचा जाम केला होता, आम्ही मीडिया गाजवली नाही. त्या ठिकाणी फक्त एकच होतं की लोकांचे अप्रूव्हल नव्हते म्हणून त्यावेळेस सहकार्य मिळत नव्हतं. थंडीमध्ये जवळजवळ आम्ही विदर्भामध्ये, कारण प्रत्येक विदर्भ असो, पश्चिम महाराष्ट्र असो, मराठवाडा असो, या प्रत्येक पदाधिकाऱ्यांकडे सोपवली होती की संघटन तयार करायचं आहे. तर तेव्हापासूनचा हा लढा आजपर्यंत सुरू आहे. मला तरी असं वाटते की या ठिकाणी आता कालावधी संपला आहे. आपल्यासारखा उच्च वर्ग जो आहे ना तो कुठंच नाही आहे. फक्त आपण कोणाच्या मागं जातो. माझं असं म्हणणं आहे की कोणाच्या मागं गेल्यापेक्षा हे आझाद मैदानच आपल्या प्रश्नाला उत्तर देऊ शकते, अन्य कोणत्याच प्रकारचा व्यक्ती आपल्याला उत्तर देऊ शकत नाही. एवढंच मला या ठिकाणी सांगायचं होतं.